मंडळी, काही दिवसापूर्वी येत्या 4 महिन्यात आपल्याला राज्यातील हे सरकार बदलायचं आहे, सगळ्यांनी कामाला लागा असं शरद पवार यांनी नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना सांगितलं. पवार यांनी राज्यातील पक्षाची ताकद असलेल्या विधानसभा मतदारसंघांची माहिती जमा करण्याच्या सूचना देखील पक्षातील नेत्यांना दिल्याचं समजतंय. विधानसभा निवडणुकीला अजून 4 महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे. मात्र त्यापूर्वी निवडणुकीच्या तयारीला योग्य वेळ मिळावा म्हणून जागा वाटप लवकर पूर्ण करण्याचा संकल्प महाविकास आघाडीतील तीनही प्रमुख पक्षांच्या नेत्यांनी केला असल्याचं समजतंय. शरद पवार गटाची पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही भागात ताकद असल्यानं त्यांना तिथल्या जास्त जागा दिल्या जाण्याची शक्यता आहे. शरद पवार यांनी लोकसभेला फक्त 10 जागा लढवल्या, त्यापैकी त्यांनी 8 जागा खेचून आणल्या. त्यामुळे तुलनात्मक दृष्ट्या महाविकास आघाडीमध्ये लोकसभेत राष्ट्रवादीला चांगलं यश मिळालं. त्यांचा स्ट्राईक रेट हा 80चा होता. तसेच लोकसभेला आम्ही कमी जागा लढवल्या, त्यावेळच्या परिस्थितीनुसार आम्ही तो निर्णय घेतला, पण विधानसभेला असं होणार नाही असं निकालानंतर शरद पवार यांनी माध्यमांना बोलताना सांगितलं. एकंदरीत शरद पवार हे या विधानसभेत उत्तम कामगिरी करण्यासाठी आणि जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्यासाठी जोरात तयारी करतायत असं सध्या चित्र आहे. मित्रांनो, शरद पवार यांच्या गटात सध्या असे काही नेते आहेत जे या विधानसभेला डोळे झाकून आमदार होतील एवढी त्यांची ताकद त्यांच्या मतदारसंघात आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमधून आपण ही चर्चा करूया की कोण कोण असे नेते आहेत जे यावेळी सहजरित्या आमदार होतील. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मित्रांनो, यामध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे जयंत पाटील यांचं. माजी अर्थमंत्री, गृहमंत्री, ग्रामविकास मंत्री आणि जलसंपदा मंत्री असलेले जयंत पाटील सध्या महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. महाराष्ट्रातील एक प्रमुख आणि महत्त्वाचा राजकारणी नेता म्हणून त्यांची ओळख आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उभारी देण्यात आणि त्याचा प्रसार करण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. ते शरद पवार यांचे जवळचे विश्वासू सहकारी देखील आहेत. राष्ट्रवादीच्या पक्षफुटीनंतर सुद्धा ते शरद पवार यांच्यासोबत ठामपणे उभे राहिलेले आहेत. सांगली जिल्ह्यामधील इस्लामपूर हा त्यांचा मतदारसंघ. 2008 मध्ये इस्लामपूर मतदारसंघाची निर्मिती झाल्यापासून जयंत पाटील हे 2009, 2014 आणि 2019 या तिन्ही टर्मला इस्लामपूरचे आमदार राहिले आहेत. तीनही वेळा त्यांनी एकहाती विजय मिळवलेला आहे. त्यामुळे या निवडणुकीत सुद्धा त्यांच्यासाठी विजयी रस्ता हा सोपा वाटतोय. मित्रांनो, यानंतर डोळे झाकून आमदार होतील असं दुसरं नाव म्हणजे जितेंद्र आव्हाड. जितेंद्र सतीश आव्हाड हे महाराष्ट्राचे गृहनिर्माण विभागाचे माजी कॅबिनेट मंत्री आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघातून ते 3 पेक्षा अधिक वेळा निवडून आले आहेत. शरद पवार यांच्या अत्यंत जवळचे आणि विश्वासू नेते म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. गेल्या 2 वर्षात चालू असलेल्या राजकीय नाट्यामध्ये सुद्धा जितेंद्र आव्हाड यांनी शरद पवार यांच्या नेतृत्वाला शीर्षस्थानी ठेवून त्यांच्या मागे ते ठामपणे उभे राहिलेले आहेत. कळवा मुंब्रा मतदारसंघात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. स्वतःची ताकद आणि पक्षाची एकनिष्ठता, त्यामुळे त्यांचा या विधानसभेतील विजय सुद्धा निश्चित मानला जातोय. मित्रांनो, पुढचं नाव आहे ते म्हणजे रोहित पवार यांचं.
गेल्या 2 वर्षात चालू असलेल्या राजकीय नाट्यामध्ये अजित पवार यांनी शरद पवार यांच्या नेतृत्वाला आव्हान देऊन वेगळी भूमिका घेतल्यानंतर रोहित पवार यांनी थेटपणे अजित पवारांना आणि त्यांच्या नेत्यांना डायरेक्ट अंगावर घेतलं. त्यामुळे सर्व राज्यभरात त्यांची एक आक्रमक नेतृत्व म्हणून ओळख निर्माण झाली आहे. मंडळी, रोहित पवार यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात जिल्हा परिषद सदस्य म्हणून केली. 2017 साली बारामती तालुक्यातील शिरसुफळ गुणवडी गणातून त्यांनी जिल्हा परिषद निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. त्यानंतर ते पक्षात सक्रिय झाले. 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार केला. ऑक्टोबर 2019 मध्ये ते अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून 1,35,824 इतकी मतं घेऊन विधानसभा सदस्य म्हणून निवडून आले. त्यांनी भाजप नेते राम शिंदे यांचा पराभव केला. सध्या रोहित पवार यांना असलेलं अनुकूल असं राजकीय वातावरण आणि त्यांची वाढलेली ताकद यामुळे या विधानसभेत सुद्धा रोहित पवार यांना जिंकून येण्यास जास्त अडचणी दिसत नाही आहेत. त्यानंतर यावर्षी परत आमदार होण्याची 100% खात्री असलेले पुढचे नाव म्हणजे सुमनताई पाटील. स्वर्गीय आर.आर. आबा पाटील यांच्या पत्नी सुमनताई पाटील या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून 2015च्या पोटनिवडणूक आणि 2019 मधील विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून आले आहेत. राष्ट्रवादी पक्षफुटीनंतर सुद्धा सुमनताई या शरद पवार यांच्या सोबत शरद पवार गटात सक्रिय राहिल्या. काही काळापूर्वी जयंत पाटील आणि सुमनताई पाटील यांच्यामध्ये सुप्त संघर्ष असल्याची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात चालू होती. आता मात्र हे सर्व मतभेद मिटले असल्याचं कळत आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या मतदारसंघातील ताकद अजूनच वाढलेली आहे. स्वर्गीय आर.आर. आबा यांची स्वच्छ प्रतिमा, त्यांना मानणारा मोठा वर्ग आणि सध्या राष्ट्रवादीची जुळून आलेली ताकद यामुळे या विधानसभेला सुमनताई यांचा विजय हा सोपा वाटतोय. यानंतर आता पुढचं नाव आहे ते म्हणजे अशोक पवार यांचं. वडिलांचा समाजकारणाचा लाभलेला वारसा पुढे चालवताना आमदार अशोक पवार हे 2009 ते 2014 पर्यंत शिरूर हवेली मतदारसंघाचे आमदार होते. तसेच 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुमारे 41,000 इतक्या मताधिक्यानं विजयी होऊन ते शिरूर हवेली मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे ते चेअरमन असून तळागाळातील लोकांसोबत ते चांगला संवाद राखून आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांच्याच पक्षाचे अमोल कोल्हे हे निवडून आल्यामुळे सर्व कार्यकर्त्यांच्या उत्साहात भर पडली आहे. स्वपक्षाचा खासदार म्हणून निवडून आल्यामुळे आणि कार्यकर्त्यांच्या वाढलेल्या मनोबळामुळे त्यांचा या विधानसभेतील विजय हा सुकर दिसून येतोय. आता यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे संदीप क्षीरसागर यांचं. 2019च्या विधानसभा निवडणुकीत संदीप क्षीरसागर यांनी आपले चुलते जयदत्त क्षीरसागर यांचा पराभव केला. या लढतीमध्ये संदीप यांना 99,934 तर जयदत्त क्षीरसागर यांना 97,950 मतं मिळाली. साधारण 2,000 मतांनी जयदत्त क्षीरसागर पराभूत झाले.
पुतण्याने काकाचा पराभव केला. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये संदीप यांनी बजरंग सोनवणे यांना मदत केल्याची चर्चा झाली. शिवाय निवडून आल्यानंतर सोनवणे यांनी क्षीरसागरांची भेटही घेतली. बीडमध्ये आता पुन्हा राजकीय समीकरणं बदलत आहे. विरोधात असलेला पुतण्या पुन्हा काकांसोबत येणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. त्याचं कारण म्हणजे आमदार संदीप क्षीरसागर यांचे वडील रवींद्र क्षीरसागर यांनी जयदत्त क्षीरसागरांच्या कार्यकर्ता मेळाव्याला हजेरी लावली आहे. त्यामुळे वेगळं काहीतरी समीकरण बीडमध्ये दिसेल का हे देखील पुढच्या काही दिवसांमध्ये कळू शकेल. जर क्षीरसागर कुटुंब एकत्र आलं तर त्यांची ताकद दुप्पट होईल. सध्या चालू असलेल्या राजकीय घडामोडी बघता संदीप क्षीरसागर यांना ही विधानसभा जिंकणं सोपं दिसून येतं. यानंतर आमदार होण्याची खात्री असलेलं पुढचं नाव म्हणजे बाळासाहेब पाटील. बाळासाहेब पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. पाटील यांनी आतापर्यंत इथून तब्बल 5 वेळा विधानसभा जिंकलेली आहे. 2019च्या विधानसभेत तब्बल 51,000 मतांचं मताधिक्य घेऊन ते निवडून आलेले आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात सहकार व पणन मंत्री तसेच सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणूनही त्यांनी काम पाहिलेलं आहे. पक्षफुटीनंतरही ते शरद पवार यांच्या सोबत राहिलेले आहेत. त्यांचा प्रचंड जनसंपर्क, शरद पवार यांची मतदारसंघात असलेली ताकद यामुळे त्यांचा या विधानसभेतील विजय हा थोडा सुकर दिसून येतोय. तर बघा, हे सर्व असे शरद पवार गटाचे नेते आहेत जे या विधानसभेला डोळे झाकून सुद्धा निवडून येतील असं बोललं जात आहे. पण एकूणच बघायला गेलं तर शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या पक्षफुटीनंतर जनमानसात एक प्रकारची उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबद्दल सहानुभूती या लोकसभेच्या निवडणुकीत दिसून आली. मुळात ही पक्षफूट भाजपने आपल्या सत्ताबळावर घडवून आणली असं सर्वसामान्यांचं मत तयार झालेलं आहे. त्यामुळे ठाकरे आणि पवार या शीर्ष नेतृत्वाबद्दल आपसुकच एक सहानुभूती दिसून आली आणि त्याचा फटका महायुतीला या लोकसभा निवडणुकीत बसला. याच पवार प्लस ठाकरे सहानुभूतीचा विधानसभा निवडणुकीत उपयोग करून जास्तीत जास्त जागा जिंकून आणण्याचा प्रयत्न हा महाविकास आघाडी करत आहे. पण ही सहानुभूती विधानसभेत किती राहील हे आताच काही सांगता येत नाही. पण सध्या तरी वातावरण महाविकास आघाडीच्या बाजूने असल्याचं दिसतंय. याचा फायदा अनेक महाविकास आघाडीच्या आमदारांना परत आमदार होण्यासाठी होणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? शरद पवार गटाचे अजून असे कोणते नेते आहेत जे या विधानसभेला 100% निवडून येतील? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुर्तास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विशेष बारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.